गणित येत नाही काळजी करू नका. मी उमेश पोहडे सायची पाठशालातर्फे घेऊन आलेला आहे पुन्हा एक गणिताचा जुगाड. तर हा एवढा मोठा प्रश्न नेहमी पोलीस भरतीला विचारतात. तर चला पाहू आधीचा जुगाड. दिलेली संख्येतील छेद हा अंश जो दिलेला आहे त्याच्या अंतराने तोडावे. 2 म्हणजेच 1 गुणेला 2, 6 म्हणजेच 2 गुणेला 3, अशाच प्रमाणे तोडत तोडत गेल्यास 110 म्हणजेच 10 गुणेला 11. दिलेला जुगाड म्हणजे यल, यल म्हणजे लार्जेस्ट म्हणजे सगळ्यात मोठी संख्या 11 वजा यस, यस म्हणजे स्मॉलेस्ट सर्वात लहान संख्या 1, छेदात डी म्हणजे डिफरन्स म्हणजे ह्या संख्येमधला अंतर, 2 आणि 3 मधलं अंतर 1, 1 आणि 2 मधलं अंतर 1, 10 आणि 11 मधलं अंतर 1, गुणिला यल म्हणजे लार्जेस्ट म्हणजे 11, यस म्हणजे स्मॉलेस्ट म्हणजेच 1, बरोबर 11 मधून 1 गेला 10, छेदात 11 गुणिला 1 आणि पुन्हा 1 म्हणजे किती येणार 11. म्हणजेच ह्या प्रश्नाचं उत्तर हे आहे. दिलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये फेकून मारा.